D M X रक्तदाता संघ अमरावती शहरतर्फे आयोजित सत्कार सोहळा व जिल्हा पदाधिकारी मेळावा सात मे रोजी अभियंता भवन अमरावती येथे पार पडला. या समारंभाला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व युवक युवती उपस्थित होते. यामध्ये अमरावती शहर अध्यक्ष भावेश मैदानकर यांनी युवकांना रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले. युवक युवतींना संधी म्हणून शहरातील सहा शाखांचे उद्घाटन व नियुक्तीपत्र देण्यात आले. या सोहळ्यामध्ये जिल्ह्यातील तीस सामाजिक संस्थांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर वसुधाताई अनिल बोंडे यांनी भूषविले, तर ॲडव्होकेट लीनाताई चौधरी, अरुणभाऊ पडोळे, तुषार भारतीय, छोटू महाराज वसू, डॉक्टर धनराज चक्रे, नितीन काळे, D M X रक्तदाता संघाचे संस्थापक ऋषिकेश मालपे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राजक्ता यावले यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शहराध्यक्ष भावेश मैदानकर, उपाध्यक्ष विठ्ठल चौधरी, कृणाल जवंजाळ, अनिकेत शिंगाडे, ऋषी ठवकर, विनीत वरघट, मोहित पाचघरे, श्रावण वनवे, सार्थक चिखलकर, सार्थक उमप आदींनी अथक परिश्रम घेतले. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.